मित्रांनो नमस्कार. तीस जुलै रोजी एका सोशल मीडिया पोस्टने वॉशिंग्टनपासून नवी दिल्लीपर्यंत खळबळ उडवून दिली. जागतिक बाजारपेठेला धक्का देणाऱ्या एका निर्णयात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑगस्टपासून भारतातून आयात होणाऱ्या जवळजवळ सर्व वस्तूंवर पंचवीस टक्के शुल्क लावण्याची घोषणा केली. पण इतकेच नाही, त्यांनी भारताच्या रशियासोबतच्या जुन्या संबंधांवरून एक अस्पष्ट आणि अज्ञात दंडात्मक कारवाई करण्याचा इशाराही दिला. हा केवळ एक साधा व्यापारी वाद नाही, हा अब्जावधी डॉलर्स आणि लाखो नोकऱ्या पणाला लावणारा एक मोठा भूराजकीय बुद्धिबळाचा डाव आहे. नेमकं काय घडलं? अमेरिका आता भारताला लक्ष्य करत आहे आणि याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर आणि जागतिक स्तरावरील त्यांच्या स्थानावर काय परिणाम होईल, चला सविस्तर जाणून घेऊया. सर्वात आधी तपशीलवार पाहूया. हे पंचवीस टक्के शुल्क अमेरिकेला होणाऱ्या भारताच्या तब्बल सत्याऐंशी अब्ज डॉलरच्या निर्यातीवर परिणाम करेल, जी भारताची सर्वात मोठी व्यापारी भागीदार आहे. व्हाईट हाऊसने स्पष्ट केले आहे की एक ऑगस्टची अंतिम मुदत कोणत्याही परिस्थितीत वाढवून दिली जाणार नाही. रशियाकडून तेल आणि लष्करी उपकरणे खरेदी केल्याबद्दलची दंडात्मक कारवाई अजूनही एक रहस्य आहे. वाटाघाटींमध्ये भारतावर दबाव वाढवण्यासाठी हा एक विचारपूर्वक केलेला डावपेच आहे. अचानक हा तणाव का वाढला? ट्रम्प प्रशासनाने याची तीन प्रमुख कारणे दिली आहेत. त्यातलं पहिलं कारण, त्यांनी भारताला टॅरिफ किंग म्हटले आहे आणि दावा केला आहे की भारतात जगातील सर्वाधिक आयात शुल्क आहे. हे खरं आहे की भारत काही क्षेत्रांचे संरक्षण करतो, पण भारतीय अधिकाऱ्यांच्या मते भारताचे शुल्क जागतिक व्यापार संघटनेच्या म्हणजेच डब्ल्यू टी ओच्या नियमानुसारच आहेत. आणि अमेरिका स्वतः तंबाखू आणि दुग्धजन्य पदार्थांवर प्रचंड शुल्क आकारते. दुसरं महत्वाचं कारण आहे भूराजकारण. या निर्णयाचा थेट संबंध भारताच्या रशियासोबतच्या संबंधांशी जोडला गेला आहे, विशेषतः अशा वेळी जेव्हा पाश्चिमात्य देश रशियाला एकटे पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि तिसरं कारण आहे निराशा. व्हाईट हाऊसच्या एका सल्लागाराने कबूल केले की अध्यक्ष ट्रम्प व्यापार वाटाघाटीच्या प्रगतीवर निराश आहेत.
विशेषतः भारताने आपले संवेदनशील कृषी आणि दुग्धजन्य पदार्थांचे क्षेत्र अमेरिकन वस्तूंसाठी खुले करण्यास स्पष्ट नकार दिलेला आहे आणि ही गोष्ट आपल्या भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय आनंददायी आहे. हा व्यापारी बॉम्ब अचानक पडलेला नाही. यामागे अनेक वर्षांपासून तणाव वाढत होता. याची खरी सुरुवात दोन हजार अठरामध्ये झाली, जेव्हा ट्रम्प प्रशासनाने भारतीय स्टील आणि ॲल्युमिनियमवर शुल्क लावले. याला प्रत्युत्तर म्हणून भारताने दोन हजार एकोणावीस मध्ये सफरचंद आणि बदाम यासारख्या अठ्ठावीस अमेरिकन उत्पन्नावर प्रतिशोधात्मक शुल्क लागू केले. त्याच वर्षी अमेरिकेने भारताच्या जी एस पी दर्जा रद्द केला. हा एक विशेष कार्यक्रम होता, ज्या अंतर्गत अनेक भारतीय उत्पादनांना अमेरिकेत शुल्कात प्रवेश मिळत होता. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये तर ट्रम्प प्रशासनाने पारस्परिक शुल्क धोरण आणले. अनेक महिन्यांच्या अयशस्वी वाटाघाटीनंतर अखेरीस पंचवीस टक्के शुल्काची घोषणा करण्यात आली. या निर्णयाचा प्रत्यक्षात परिणाम काय होणार आहे? अर्थतज्ञांच्या अंदाजानुसार जर हे शुल्क कायम राहिले तर भारताच्या जी डी पी वाढीमध्ये झिरो पॉईंट दोन टक्के ते झिरो पॉईंट पाच टक्के पर्यंत घट होऊ शकते. याचा सर्वाधिक फटका श्रमकेंद्रित क्षेत्रांना बसणार आहे. रत्ने व दागिने. अमेरिकेला होणारा भारताच्या जवळपास दहा अब्ज डॉलरच्या निर्यात उद्योग आता गंभीर धोक्यात आहे. वस्त्रोद्योग. व्हिएतनाम आणि बांगलादेश यासारख्या प्रतिस्पर्धकाच्या तुलनेत भारतीय कपडे दहा टक्क्यांपर्यंत महाग होऊ शकतात, जे रोजगार देणाऱ्या या महत्त्वाच्या क्षेत्रांसाठी मोठा धोका आहे. वाहन आणि ऑटो पार्ट्स या वाढत्या निर्यात उद्योगाला मोठा फटका बसला असून भविष्यातील ऑर्डर्स आणि नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे औषध निर्माण आणि सेमीकंडक्टर यासारख्या काही महत्त्वाच्या क्षेत्रांना सध्या यातून वगळण्यात आले आहे. यावरून अमेरिकेची स्वतःच्या महत्त्वाच्या पुरवठा साखळ्या मात्र सुरक्षित ठेवण्याच्या धोरणात्मक खेळी दिसून येते. पण भारताच्या मोठ्या औषध निर्माण उद्योगांवर अजूनही धोका कायम आहे. या आक्रमक कारवाईनंतर भारताचा प्रतिसाद शांत आणि विचारपूर्वक राहिला आहे. सोशल मीडियावर शब्दांचे युद्ध करण्याऐवजी वाणिज्य मंत्रालयाने एक मोजके निवेदन जारी केले, ज्यात म्हटले आहे की ते परिणामांचा अभ्यास करत आहे आणि एका न्याय्य आणि संतुलित करारासाठी वचनबद्ध आहेत. पण या पडद्यामागे भारत आपल्या रेड लाईन्सवर ठाम आहे.
भारताने आपली कृषी आणि दुग्धजन्य पदार्थांचे क्षेत्र उघडण्यास स्पष्ट नकार दिला आहे. लाखो शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे रक्षण करण्यासाठी हे आवश्यक असल्याचे भारताने स्पष्टपणे म्हटले आहे. हे फक्त व्यापारापुरते मर्यादित नाही, हे सत्तेचे राजकारण आहे. या शुल्कांचा वापर भारताच्या परराष्ट्र धोरणांवर, विशेषतः रशियासोबतच्या संबंधांवर दबाव टाकण्यासाठी केला जात आहे. आणि घोषणेनंतर काही तासातच ट्रम्प यांनी पाकिस्तानसोबत एक नवीन तेल विकास कराराची घोषणा केली. नवी दिल्लीला हा एक स्पष्ट संकेत होता की अमेरिकेसोबतची भागीदारी बिनशर्त नाही. आकड्यांची तुलना केल्यास भारतावरील पंचवीस टक्के शुल्क हे युरोपियन युनियन आणि जपानला मिळालेला पंधरा टक्के दरापेक्षा खूप जास्त आहे, ज्यामुळे भारतीय निर्यातदारांना मोठं नुकसान सहन करावं लागेल. आता सर्वांचे लक्ष पंधरा ऑगस्टकडे लागलेले आहे, जेव्हा अमेरिकेचे वाटाघाटी करणारे पथक पुढील फेरीसाठी नव्या दिल्लीत येणार आहेत. पण आता हा खेळ बदलला आहे. भारत आता चांगल्या करारासाठी नाही, तर लादलेला दंड काढून टाकण्यासाठी वाटाघाटी करत आहे. येथे तीन शक्यता आढळून येतात. तडजोड. दोन्ही बाजूंनी काही सवलती देतील आणि शुल्काचा दर कमी केला जाईल. भारत आपल्या भूमिकेवर ठाम राहील. पंचवीस टक्के शुल्क दीर्घकाळासाठी कायम राहील, ज्यामुळे भारतीय उद्योगांना नवीन बाजारपेठ शोधाव्या लागतील. जर रशियावरील दंडात्मक कार्यवाही गंभीर असेल तर भारत प्रतिशोधात्मक कारवाई करू शकतो आणि एक पूर्ण व्यापार युद्ध सुरू होऊ शकते. शेवटी हे संकट भारताच्या धोरणात्मक स्वायत्ततेच्या परराष्ट्र धोरणाची एक मोठी कसोटी आहे. हा अमेरिकेकडून आर्थिक सामर्थ्याचा वापर करून भू राजकीय स्थिती बदलण्याचा एक दबाव तंत्राचा प्रयत्न आहे. आगामी वाटाघाटींचा निकाल केवळ भारत अमेरिका व्यापाराचे भविष्य ठरवणार नाही, तर तो बदलत्या जागतिक व्यवस्थेचा भारताचा मार्गही निश्चित करेल. हे दबाव तंत्र यशस्वी होईल की उलट फिरेल आणि जगातील दोन मोठ्या लोकशाही देशांना एकमेकांपासून दूर लोटेल? तुम्हाला काय वाटतं ते खालील कमेंट्समध्ये नक्की सांगा. जय हिंद.